नमस्कार मित्रांनो, माझं नाव Shridhar Yadav आणि हा माझा ट्रॅव्हल पार्टनर Bhushan kohade. तर आजपासून आमची नवीन ट्रॅव्हल सिरीज सुरू होतीये Dreamland Dubai. तर तुम्ही आता पाहत असाल की आम्ही जस्ट आत्ता मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टवर पोहोचलेलो आहोत. आम्ही जे तिकीट बुक केलं आहे दुबईसाठी त्याच्यामध्ये आमचं जे लगेज काउंट आहे तो पर पर्सन थर्टी के जी आहे. तर टोटल आम्ही दोघे जण आहोत है ना, तर thirty plus thirty sixty K G. तर आता इकडे Bhushan one by one bags ठेवतोय, तर आपण बघूयात किती वेट होतोय आपला. Okay, come on. तर आपण इकडे वेट चेक करू शकतो. तर आमच्या दोन्ही बॅगचं मिळून झालेलं आहे almost forty four K G आणि आपली कपॅसिटी आहे सिक्स्टी के जी. तर yes, we are we are in limit and ready to go. Baggage काउंटरमध्ये आमचं बॅग सबमिट करून झालेले आहेत, आम्हाला तिकीटसुद्धा मिळालेलं आहे. आता याच्यानंतर सगळ्यात मेन दुसरा पॉईंट आहे तो म्हणजे मनी एक्सचेंज. तर आता आपण जात आहोत मनी एक्सचेंजच्या काउंटरवर. तर प्रत्येक एअरपोर्टवर तुम्ही बघू शकता की असे मनी एक्सचेंजचे काउंटर्स असतात. तर इथे चेक करूयात आपल्याला काय रेट मिळतोय. काय रेट काय आहे इकडे?
Twenty five. Okay.
Twenty five rupees per dirham. Okay, तर जसं आपण सगळ्यांनाच माहीत आहे की इकडे एअरपोर्टवर जो मनी एक्सचेंजचा रेट आहे तो खूप जास्त आहे. तर आता हे आपल्या इंडियन रुपीजच्या नुसार पंचवीस रुपये पर दिनार असं म्हणतायत, जो की आम्ही येतानाच पुण्यामधून थॉमस कुकमधून मनी एक्सचेंज करून घेतला होता. तिकडे आम्हाला twenty three point thirty three rupees असा रेट मिळाला होता. तर कम्पेअर टू एअरपोर्ट तुम्हाला बाहेरून मनी एक्सचेंज करणं कधीही बेटर आहे. तर येस, तुम्हाला हा एक सजेशन आहे की मनी एक्सचेंज तुम्ही एअरपोर्टवर येऊन करू नका, बाहेरून येताना घेऊन या. आता आम्ही चाललेलो आहोत सिक्युरिटी चेकिंगसाठी. तर सिक्युरिटी चेकिंगमध्ये तुम्ही पाहू शकता, तर हे असे छोटे छोटे काउंटर्स लागलेले असतात. ज्यावेळी आपण ट्रॅव्हल करतो तर हे आहे माझी बॅग, हा एक tripod, watch, iPhone, mobile, batteries, earphone, GoPro three sixty, GoPro, weight machine, अजून एक three sixty, iPad, D J आयचा माईक, एवढं सगळं आहे. आणि अजून इकडे भूषण तरी पण घेऊन येतो आहे. सिक्युरिटी चेक झालेला आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित चेक करून व्हेरीफाय करून आम्ही निघालेलो आहोत. आता नेक्स्ट पार्ट आहे तो म्हणजे इमिग्रेशन. तर तुम्ही बघू शकता हा आहे इमि इमिग्रेशनचा डिपार्टमेंट. तर इकडे आपल्याला आपला विजा वगैरे सगळ्या गोष्टी व्हेरीफाय करून घ्याव्या लागणार आणि मगच आपल्याला हे लोक आत सोडणार. मेन इम्पॉर्टंट पार्ट आहे तो म्हणजे इमिग्रेशनचा. इकडे आम्हाला आमचे पासपोर्ट्स आणि दुबईचा विजा शो करावा लागेल. तर त्याच्यामध्ये मग ते लोक आपल्या पासपोर्टवर दुबईचं स्टॅम्प मारतील. इमिग्रेशन नंतर आलेलो आहोत ड्युटी फ्री सेक्शनमध्ये. तर इकडे तुम्ही बघू शकता खूप जास्त अशा व्हरायटीजमध्ये बऱ्याच काही गोष्टी अवेलेबल आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी टॅक्स फ्री घेऊ शकता. बघा काय काय आहेत. ओके, तर हा आहे पूर्ण अल्कोहोलवाला सेक्शन. तुम्ही इकडे बघू शकता खूप वेगवेगळ्या ह्याच्या ड्रिंक्स वगैरे अवेलेबल आहेत. ते आहेत रम्स, परत इकडे जिन पण आहे, परत इकडे चॉकलेट सेक्शन आहे. ओके, इकडे बकार्डी आहे. सांगा मला कोणासाठी काही आणायचं असेल तर. हे बघा एकदम मंकी शोल्डरचं किती ढीग आहे.
जॉनी वॉकर तिकडे,
विस्की,
जॉनी वॉकर सगळ्यांची favourite.
Blue label, मला वाटतं ही वन ऑफ the सगळ्यात आत्ता महागडी दारू आहे ना भूषण?
येस येस चालू केलं.
हां ओके, तर तुम्ही बघू शकता इकडे खूप जास्त दारूचं बॉटल्स कलेक्शन आहे. पण इकडे सगळ्यात महत्त्वाची ती म्हणजे इंद्री. तर ही आहे वर्ल्डमधली सगळ्यात बेस्ट विस्की आणि हा आहे इंडियन ब्रँड. तर याला आत्ता रिसेंटली बेस्ट विस्कीचा अवॉर्ड मिळाला. तर येस, ही तीच आहे इंद्री. तर साधारणतः तुम्ही पाहू शकता ह्या एका बॉटलची प्राईज आहे सात हजार दोनशे रुपये. तर हे बॉक्सच्या आतमध्ये साधारणतः काही अशीशी दिसते आणि हे प्रॉपर हिंदी मराठीमध्ये लिहिलेलं आहे. इकडे बघ, इंडियन विस्की. आता सगळ्यात महत्त्वाचा दुसरा चेक पॉईंट आहे तो म्हणजे सिम कार्ड. आयडली बरेच लोक ज्यावेळी इंटरनॅशनल ट्रॅव्हल करतात त्यावेळी तिकडे जाऊन सिम कार्ड बाय करतात. तर सिम कार्ड बाय करायचे खूप जास्त ऑप्शन्स आहेत. तुम्ही एअरपोर्टवरून पण सिम कार्ड घेऊ शकता आणि लोकली पण घेऊ शकता. तसंच आत्ता आम्ही पाहिलं तर इकडे मुंबई एअरपोर्टला सुद्धा सिम कार्डचे ऑप्शन आहे. तर भूषण आता सिम कार्डचे प्लॅन चेक करतोय की आपल्याला कोणतं सिम घ्यायचं आहे आणि त्याचे काय रेट्स आहेत. तर काय रेट्स आहेत Bhushan?
Four zero six four unlimited data plus hundred minutes for Indian calling and for two five three five one G B data only for the whole twelve days trip.
Only.
आणि थ्री फोर एट झिरोमध्ये अनलिमिटेड डेटा, पण त्याच्यामध्ये पण sixty four G B four G.
भूषणला खूप जास्त भूक लागली आहे. तर आता पिझ्झा हटमध्ये आलो आहे. जो गेट नंबर आहे तो आहे फोर्टी एट बी. तर आता तुम्ही ज्यावेळी एअरपोर्टमध्ये आत याल त्यावेळी प्रत्येक ठिकाणी तुम्हाला असे बोर्ड्स दिसतील. तर इकडे बघायचं आता आपला फोर्टी एट बी आहे, that means सरळ जावा. तर आता आपण सरळ चाललो.
तो फायनली फोर्टी एट बी जो आमचा गेट नंबर आहे तिथपर्यंत आम्ही पोचलेलो आहोत. आणि आता लगेच तुम्ही पाहू शकता तिकडे बोर्डिंगसुद्धा सुरू झालेलं आहे. तर येस, आता आम्ही फ्लाईटमध्ये बसणार आहोत. बोर्डिंग सुरू झालेलं आहे.
Is the new feeling of flying with Vistara.
thirty ची आमची तीस number seat आहे, एक आणि दोन, एक विंडो सीट आहे आणि एक नॉन विंडो सीट आहे.
Thank you for your attention and welcome on board.
आणि इकडे तुम्ही बघू शकता त्यांनी कॉम्प्लिमेंटरीमध्ये पाणी बॉटल एक दिलेली आहे आणि प्रत्येकाला हेडफोन पण दिलेला आहे. तर इकडे प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल लेवलला एक मल्टीमीडिया प्लेअर दिलेला आहे. आपण बघूयात काय काय आहे याच्यामध्ये. मी लँग्वेज सिलेक्ट केली इंग्लिश. तर इकडे movies, T V show, music, games, T V live आणि माय फ्लाईट एवढं सगळे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. इकडे त्यांनी ॲडिशनल हेडफोन जॅकचा पण ऑप्शन दिलेला आहे, म्हणजे जे सगळ्यांना कॉम्प्लिमेंटरी त्यांनी हेडफोन दिलेले आहेत त्या हेडफोन थ्रू आपण हे ऐकू शकतो. आता याच्यामध्ये कुठले कुठले पिक्चर अवेलेबल आहेत बघा, thank God, Barbie, blah blah blah, अजून काय काय आहे. आपण म्युझिकमध्ये जाऊयात, तर म्युझिकमध्ये बघूयात कुठलं म्युझिक आहे. ओके, हे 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 सगळं लेटेस्ट बऱ्यापैकी नवीन असं दिसतंय. फ्लाईट आपली सुरू झालेली आहे आणि आता ही जी स्क्रीन आहे याच्यावर आपल्याला सर्व काही डिटेल्स वगैरे दिसत आहेत. आता आपण चाललो आहे टुवर्ड्स दुबई. साधारणतः आपल्याला टाईम लागणार आहे तो आहे दोन तास चोपन्न मिनिटाचा आणि टोटल जो डिस्टन्स आहे मुंबई टू दुबई तो आहे अकराशे एकोणपन्नास माइल्स. टो म्हणजे एस्टिमेटेड टाईम आहे सात वाजून दहा मिनटं. दुबईमध्ये आत्ता वाजलेत चार वाजून सोळा मिनटं आणि आपल्या इंडियामध्ये मुंबईमध्ये वाजलेत पाच वाजून सेहेचाळीस मिनिट. तर हा टोटल हे आहे. तर याच्यामध्ये आपल्याला खूप सारे वेगवेगळे असे मोड्स बघायला मिळतात. हे आहे आपलं मुंबई आणि हे आहे दुबई. तर आम्ही ज्यावेळी तिकीट बुक केलं त्यावेळी आम्ही त्याच्यामध्ये मील पण बुक केलं होतं. तर हा माझावाला जो मील आहे तो आहे नॉनव्हेज आहे आणि भूषणने घेतला आहे व्हेज मील. तर आपण बघूयात आपल्याला काय काय दिलं आहे. तर हा आहे ॲपल ज्यूस, याची क्वांटिटी थोडीफार कमी दिली आहे. पाणी बॉटल कॉम्प्लिमेंटरी आहे, रिफ्रेशिंग वाईप आहे, एक ब्रेड आहे, बनपाव म्हणू शकता तुम्ही. याच्यामध्ये non veg non veg main meal आहे. अमूलचा इकडे बटर पण दिला आहे आणि इकडे स्वीट आहे.
कि कुर्सी के पीछे का संकेत बंद होने तक अपने निर्धारित स्थान पर ही बैठे रहें।
फ्लाईटमधून खाली उतरलेलो आहे आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बॅगेज कलेक्शनसाठी जायचं आहे. तो येणार आहे बेल्ट नंबर सिक्सवर. पण गंमत अशी झाली की मग तिथून बाहेर आलो, आयडली बॅगेज येतं आणि तिथून आपण कलेक्ट करतो. इकडे बॅगेज कलेक्शनसाठी दुसरी मेट्रो उभी होती बाहेर, मग त्या मेट्रोमध्ये सगळ्यात पहिल्यांदा बसलो. मग मेट्रोने येऊन इकडे एका स्टॉपवर सोडलं. त्या स्टॉपवर आल्यानंतर तिकडे आमचं स्टॅम्पिंग होणार होतं, इमिग्रेशन प्रोसेस. मग इमिग्रेशन प्रोसेस झाल्यानंतर आता परत चाललो आहे बेल्ट नंबर सिक्सवर. नमस्कार मित्रांनो, कसे आहात?
नमस्कार मित्रांनो,
होप तुम्ही सगळे खूप छान असाल. मी आणि भूषण जस्ट आत्ता दुबईमध्ये पोहोचलेलो आहोत आणि आजपासून तब्बल बारा दिवस आम्ही दोघेही दुबईमध्ये स्पेंड करणार आहोत.
बारा दिवस
आणि या बारा दिवसामध्ये दुबईमधली सर्व टुरिस्ट अट्रॅक्शन्स आम्ही आपल्या मराठी भाषेमध्ये कव्हर करायचा प्रयत्न करू. आणि हे सगळे व्हिडिओ लवकरच तुम्हाला आमच्या यूट्यूब चॅनलवर Travel with I T Guys याच्यावर लवकरच पाहायला मिळतील. So till that time
बघत राहा.
stay tune आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला.